की 2014ला निवडणुकीनंतर राज्यामध्ये 20 मे 2015ला जे राष्ट्रीय स्तरावर अर्थी उठाव अभियान चालवलं होतं, हे अर्थी उठाव अभियानामध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही मोठ्या ताकदीनं सहभागी झालो होतो आणि त्याचा परिणाम आज राज्यामध्ये मोठ्या ताकदीनं EVM विरोधी सामान्य प्रजेमध्ये चीड आहे आणि ती चीड निर्माण करण्याचं काम बहुजन मुक्ती पार्टीचं सुद्धा फार मोठं योगदान त्यामध्ये आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, बहुजन मुक्ती पार्टी कठीण परिस्थितीत निर्णय कसा घ्यायचा. 2014ला जानेवारीमध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल, 23 फेब्रुवारीला पुण्यामध्ये एक कार्यक्रम होतो. त्या कार्यक्रमामध्ये मुस्लिम परिषदेमध्ये प्राचार्य मोहम्मद प्राचा साहेब एक भूमिका घेतात आणि त्यानंतर मोहम्मद प्राचा साहेबाला अंडरवर्ल्डमधून धमकी आली होती आणि त्यावेळेस अंडरवर्ल्डमधून धमकी आल्यानंतर आचारसंहिता लागल्यानंतर 144 चालू असताना बहुजन मुक्ती पार्टीनं राज्यामध्ये मोहम्मद प्राचाच्या संदर्भामध्ये 144 चालू असताना आम्ही रॅल्या काढलेल्या आहेत. त्या टायमाला मोठ्या ताकदीनं आम्ही मोहम्मद प्राचा साहेबाच्या समर्थनामध्ये, कारण ती मुस्लिमांची लढाई लढतात, 144 चालू असताना आम्ही रॅली काढलेली होती. आणि राज्यामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये वेगवेगळ्या प्रश्नावर बहुजन मुक्ती पार्टीनं मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी समाजामध्ये, समाजासाठी, शेतकऱ्याच्या प्रश्नावर, बेरोजगाराच्या प्रश्नावर असेल, अनेक अशा सामाजिक प्रश्नावर असेल, बहुजन मुक्ती पार्टीनं भूमिका घेतलेली आहे. ही बहुजन मुक्ती पार्टी 2019ला आता सामोरे जाताना उद्याच्या राज्यामध्ये मित्रांनो आपला एक प्रॉब्लेम होता तो समाप्त झालेला आहे. एखादं बाळ जन्माला आलं की त्याला एक प्रॉब्लेम असतो. बाळ जन्माला येतं आणि जन्माला आल्यानंतर जेव्हा त्याला दात येतात तेव्हा दात येत असताना एक ट्रबल जाणवतो, त्याला टिथिंग ट्रबल म्हणतात. आणि बहुजन मुक्ती पार्टी आता टिथिंग ट्रबल मधून बाहेर आलेली आहे. आता आमचे दात निघालेले आहेत. ही सगळी जनता जर पाहिली, आमची टिथिंग ट्रबल मधून बाहेर आलेलो आहोत. आपला टिथिंग ट्रबल संपलेला आहे. आणि मोठ्या ताकदीनं कोणत्याही पक्षाला उभा राहताना एक टिथिंग ट्रबल जाणवतो, तो जाणवला, त्यातून आपण उभा राहिलेलो आहोत. आणि त्याचा परिणाम तुम्ही उत्तर प्रदेशामध्ये जर पाहिला, बिहारमधल्या रॅलीमध्ये पाहिला आणि आता महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर पाहिला तर मोठ्या ताकदीनेच होत आहे. आणि म्हणून बहुजन मुक्ती पार्टी आज या ठिकाणी मी प्रस्तावनेमध्ये एवढीच भूमिका सांगेल, गेली 5 वर्षामध्ये आम्ही राजकारणामध्ये अबसेंट नव्हतो. 48 जागा आम्ही लोकसभेच्या लढवल्या, त्यानंतर 131 जागा डायरेक्ट आणि इनडायरेक्ट आम्ही जवळजवळ 40 जागाला समर्थन देऊन राज्यामध्ये जवळजवळ 170 ते 75 जागा आम्ही राज्यामध्ये विधानसभेच्या लढलो. त्यानंतर 224 महानगरपालिकेपैकी लगभग 133 महानगरपालिकेमध्ये आम्ही निवडणुका लढलो. पंचायत समित्या, जिल्हा परिषदामध्ये सुद्धा आमचे लोक उभे होते.
आता हा भाग वेगळा आहे की ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून आमचं प्रदर्शन जर काही प्रमाणात खराब केलं असेल, परंतु संघटनात्मक ताकदीने आम्ही खाली आहोत आणि आम्ही संघटनात्मक ताकदीत आहोत, त्याचा हा मोठा परिणाम आहे. आणि म्हणून उद्याच्या 2019च्या निवडणुकामध्ये आता आपण सज्ज झालेलो आहोत. या निवडणुकासाठी आपल्या महाराष्ट्रातील तमाम बहुजन मुक्ती पार्टीच्या कार्यकर्त्याला 19ची निवडणूक लढण्यासाठी निमंत्रण देतो आणि काळजी करू नका, आपल्याला प्रचंड संधी आहे. या संधीचं सोनं येत्या काळामध्ये आपण करूया. आपल्यासोबत राष्ट्रीय अध्यक्ष VL Matang साहेब, एक नेतृत्व आपल्याला या ठिकाणी वैचारिक नेतृत्व लाभलेलं आहे आणि म्हणून यांच्या माध्यमातून, यांच्या मार्गदर्शनामधून उद्या महाराष्ट्राच्या निवडणुकामध्ये आम्ही या ठिकाणी 3 कॉर्नर निवडणूक आणि तिसरा कॉर्नर बहुजन मुक्ती पार्टीचा असेल असं आश्वासन या ठिकाणी देऊन थांबतो. धन्यवाद.